नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांसाठी ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्याबद्दल हा GR आहे. तर या लाडकी बहीण योजनेसाठी कोण पात्र असणार आणि नेमके तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागणार अर्ज करण्यासाठी हे या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. GR आहे 28 जून 2024चा. तर महिला व बालविकास विभाग यांच्याकडून हा GR आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण हे 50 पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% तर स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक व आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहे. महिलांचा श्रमसहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्याच्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. शासन निर्णय पहा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा उद्देश पहा. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. पाचवा नंबर आहे महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करण्यासाठी आवश्यक. योजनेचे स्वरूप पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा केले जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1,500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तिसरं पहा, योजनेचे लाभार्थी कोण असतील तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष या वयोगटातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, सर्व महिलांसाठी ही स्कीम आहे. योजनेचे नावच आहे माझी लाडकी बहीण योजना.
योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असतील ते पाहूया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण केलेले असावे व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळेल. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आता या योजनेसाठी अपात्रता काय, म्हणजे कोण अर्ज करू शकणार नाही ते पहा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत आहे ते पात्र नसणार. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत म्हणजेच पेन्शन घेत आहे ते लोक पण या योजनेसाठी पात्र नाहीत. परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ते अपात्र असणार. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत ते या योजनेसाठी अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे ते या योजनेसाठी अपात्र असतील. यांची सर्वांनी नोंद घ्यावी. आता या योजनेचा लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर कोणकोणती कागदपत्रे लागणार हे तुम्ही नीट काळजीपूर्वक ऐका. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि हा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे.
बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्डची झेरॉक्स, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी कागदपत्र या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक आहेत. लाभार्थ्याची निवड कशी होणार पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता anganwadi सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. सदर योजनेचे मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या मार्फत करण्यात येईल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा कोणती आहे ते पहा. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 पासून राहील. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 ही लास्ट डेट असणार आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024. तात्पुरत्या यादीवरील तक्रार किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलै राहणार आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै 2024. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट 2024. त्यानंतर जे पात्र लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांचे बँकेमध्ये KYC eKYC करणे 10 ऑगस्ट 2024. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हे 1,500 रुपये येणार असे GR मध्ये नोंद आहे. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर शासन निर्णय दिनांक 28/6/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. मैत्रिणींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलेलाच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की मिळेल. अर्ज करण्याआधी या व्हिडिओमधील पात्रता पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला पात्रता काय आणि कागदपत्र काय लागतील याची निश्चिती होईल. आणि अपात्र कोण असेल त्यांनी अर्ज करू नका, त्यांचे पैसे वाया जातील. हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमची रजा घेते. भेटूया उद्या संध्याकाळी 7 वाजता. सर्वांना खूप खूप धन्यवाद.